हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन दिवसाची छान अशी नवीन सुरुवात झालेली आहे. काय देऊ तुला? भूक लागली. तुला काय देऊ? तुला तू तू भूक लागली की तू इकडं चहा म्हणतो. चहा म्हणजे त्याला दूध लागत असतं, है ना? दूध लागतं ना त्याला? दूध काय देऊ? पाय देऊ तुला? हा? चहा, चहा लागतो. चला, मी चहा देते. लोक आमची बाई पाणी भरून देते. काय देते त्याला? पाणी बाटली तुला चहा. हा? पाणी पण याच्यात तुला. यांना पाणी लागत, लय हुशार येतो, त्याला दूधच लागत, दूध लागतच. चला, दूध आणते मी. देते देते देते. वरदचं दूध पिऊन झालं का बघा, हे आमच्या लहान बाळाने बाटली घेतलेली आहे. पुन्हा त्याच्यात दूध घेतलं, साखर टाकली, कशी पेत आहे. आता ती पुन्हा बाटली धुवून वगैरे नळावर आणून ठेवीन जशी आहे तशी. तर बघा कशी पेत आहे. त्याला दिलं का तो थोडा पुरता पिईन आणि बाकीचं दूध तसंच राहील. नंतर ही पिऊन घेईन ना त्याच्या दुधातून ही. त्यानंतर मी शिवलेला आहे ब्लाऊज. तिथे बघू शकता, साधा सिंपल शिवलेला आहे. साधी साडी आहे, ऑनलाईन मागवलेली आहे. तिथे बघू शकता, मी मशनीवर बसले का माझा ड्रावर पूर्ण असा खाली पाडून घेईन, त्यामुळे त्याच्यामध्ये काहीच ठेवावं लागत नाही. तिथं सिंपल अशा बाह्या शिवलेल्या आहेत त्रिकोणी. अजून त्याला मला लेस वगैरे काही लावलेली नाही, कारण लेस टोचत असते, डेली यूजसाठी आहे, त्यामुळे मी सिंपलच शिवलेला आहे. तर त्याला मला जर डिझाईन काढायची आहे थोडीशी, शिवल्यानंतर कसा दिसतो तो, त्यानंतर मग थोडीशी डिझाईन करायची. त्यानंतर मी आलेली आहे गुरांना मका कापायला. तर आमची मका वगैरे कापून झालेली आहे. खूप ऊन वगैरे लागत, त्यामुळे शूट वगैरे काही केलं नाही. थोडासा टाईम होता, त्यामुळे शूट घेतलेला आहे. तर इथं बघू शकतो, असे नारळाचे झाड एका लाईनीत आणि इतकी उंच आहे की आंब्याची झाडं अशी झुडूपच आहे. कैऱ्या वगैरे खूप छान आहे. इथं नारळ उंच उंच आहे, वरती असे 5-7 अशा फांदी आहे. खूप भारी दिसत आहे. इतके उंच आहे की खालून असं वरती बघावं लागत असतं. तर हे आहे आमचं मळ्यातलं. घरापासून शेत थोडंसं हे लांब आहे, अर्धा तास जायला लागत असतो. तिथं आहे गुरांसाठी केलेली आम्ही मका वगैरे. तर आता आम्ही घरी निघालेलो आहे. तर घरी आल्यानंतर बघू शकता काय अंकाली पूर्ण राडा झालेला आहे. मका आणून ठेवलेली आहे, कडवा आणायलाही गेलेली आहे. तर मला शेण वगैरे टाकायचं, झाडून काढायचं आहे. कोंबडे आहे त्यामुळे शेण खूपच काढून टाकीत असतात. तर त्यानंतर शेणकूर वगैरे झाडून सगळं झालं होतं माझं बाहेरचं. गुरांना कुटी वगैरे केलेली होती. त्यानंतर आज होता मंगळवार. मंगळवारातून भाजीपाला आणला होता, तो काय साफ वगैरे केला नव्हता. तिथे मी पूर्ण असं बटाटा वगैरे सगळं साफ करून फ्रीजमध्ये लिहून ठेवायचं होतं. तर तोपर्यंत मी पूर्ण झाडून वगैरे काढणार होती. मग त्यानंतर मग ठेवून देणार होते. तर त्यानंतर आता वाजले होते 5:30. तर यांनी मोटर चालू केली होती. 1 वाजता लाईट येत असते दुपारी, तर ऊन असतं त्यामुळे मग दिवस दुपारी चालू केली नव्हती. तर आता 5 वाजले होते तर चालू केलेली आहे यांनी मोटर. तिथं आहे भुईमुगाला पाणी द्यायचं आहे. त्यामध्ये बघू शकता हावरी आहे, हावरी पिवळी व्हायला लागलेली आहे, म्हणजे ती काढायच्या याच्यात आलेली, अहो बसलेली आहे. तर त्यानंतर मी आलेले कडवाळ कापायला. तर गुरांना त्यांनी 2च पेंड्या नेल्या होत्या 4 वाजता टाकण्यासाठी. तर आता सकाळसाठी कुटी करायची आहे. तर बघू शकता ज्वारीला कसं दाणं आलेलं आहे. जर ही ज्वारी जर ठेवली तर 2-3 पोती होईल, पण पाखरं खाऊन घेत असतात. तिथं बघू शकता पाखरं नुसतं आहे. तर दिवस मावळलेला होता. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. बाय बाय, भेटूया पुढल्या व्हिडिओ.